सांगली लोकसभा मतदारसंघासाठी मंगळवार दिनांक 7 मे रोजी मतदान होत आहे. यासाठी प्रशासकीय यंत्रणा सज्ज आहे. सुमारे 1830 मतदान केंद्रावर मतदान प्रक्रिया पार पडेल. यासाठी 10,772 कर्मचाऱ्यांची नियुक्ती करण्यात आली आहे. मतदान प्रक्रिया सुरळीत पार पडावी, मतदानादरम्यान कोणताही अनुचित प्रकार घडणार नाही याची काळजी घेण्यात आली आहे. याशिवाय गंभीर गुन्हे असलेल्या 2988 जणांवर प्रतिबंधात्मक कारवाई करण्यात आली आहे. नागरिकांनी भयमुक्तपणे मतदान करावे असे आवाहन जिल्हाधिकारी तथा जिल्हा निवडणूक निर्णय अधिकारी डॉक्टर राजा दयानिधी यांनी पत्रकार बैठकीत बोलताना केले. डॉक्टर राजा दयानिधी म्हणाले, सांगली लोकसभा मतदारसंघामध्ये 6 विधानसभा मतदारसंघाचा समावेश होतो. 18,68,174 इतकी मतदारसंख्या आहे. यामध्ये 9,53,000 पुरुष मतदार, स्त्री मतदारांची संख्या 9,15,000 तर इतर मतदारांची संख्या 1/24 इतकी आहे. जिल्हाभरात 1830 मतदार केंद्रे आहेत. जवळपास 10,772 कर्मचाऱ्यांची नियुक्ती करण्यात आली आहे. सोमवारी EVM, VVPAT मशीनसह कर्मचारी नियुक्तींच्या ठिकाणी रवाना होतील. यासाठी 350 ST buses व 144 इतर वाहनांची सोय करण्यात आली आहे. मतदारांना ओळख पटवण्यासाठी मतदार ओळखपत्र सोबत ठेवावे लागणार आहे. याशिवाय Aadhaar card, MNREGA card, bank, टपाल खात्याचे पासबुक, वाहन चालक परवाना, पासपोर्ट यासह अन्य 12 ओळखपत्रेही चालतील. प्रत्येक मतदान केंद्रावर तगडा पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला आहे. मतदान प्रक्रियेदरम्यान कोणताही अनुचित प्रकार, कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होणार नाही याची काळजी घेण्यात आली आहे. आचारसंहितेच्या उल्लंघन प्रकरणी सांगली व जत येथे 2 गुन्हे दाखल करण्यात आले आहेत. जिल्ह्यात प्रतिबंधात्मक आदेश लागू करण्यात आले आहेत. सर्व सीमा सील करण्यात आल्या आहेत. अवैध दारू, पैसे वाहतूक होणार नाही याची काळजी घेण्यात आली आहे. उन्हाची तीव्रता लक्षात घेत आवश्यक त्या उपाययोजना करण्यात आल्या आहेत. मतदार केंद्रावर पिण्याच्या पाण्याची सोय करण्यात आली आहे. काही ठिकाणी उन्हापासून बचाव करण्यासाठी तात्पुरत्या निवाऱ्याची सोय करण्यात आली आहे. प्राथमिक उपचार पेटीसोबत वैद्यकीय कर्मचाऱ्यांची नियुक्ती करण्यात आली आहे. दिव्यांग, गरोदर माता, ज्येष्ठ नागरिक यांच्यासाठी थेट मतदानाची सोय करण्यात आली आहे. दिव्यांग मतदारांसाठी रॅम्प, व्हीलचेअरची व्यवस्था करण्यात आली आहे. नागरिकांनी निष्पक्ष व निर्भय वातावरणामध्ये मतदान करावे असे आवाहन डॉक्टर राजा दयानिधी यांनी केले आहे. यावेळी जिल्हा पोलीस प्रमुख संदीप घुगे उपस्थित होते. जिल्हा पोलीस प्रमुख संदीप घुगे म्हणाले, नागरिकांना निर्भयपणे मतदान करता यावे यासाठी प्रत्येक मतदान केंद्रांवर पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला आहे. निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर 2988 जणांवर प्रतिबंधात्मक कारवाई करण्यात आली आहे. याशिवाय गंभीर गुन्हे असलेल्या 32 व्यक्तींवर हद्दपारीची कारवाई करण्यात आली आहे. 2274 परवानाधारक शस्त्रे आहेत, ते जमा करण्याचे काम सुरू आहे. स्थानिक पोलिसांबरोबरच अन्य जिल्ह्यातूनही पोलीस बळ मागवण्यात आले आहे. राखीव पोलीस दल, राज्य राखीव पोलीस दलासह QRT टीमही तैनात करण्यात आल्या आहेत.
सर्वांना नमस्कार. उद्या 7 तारीख रोजी सांगली जिल्ह्यामध्ये मतदान होणार आहे. त्याच्यासाठी सर्व व्यवस्था करण्यात आलेली आहे. आज साहित्य वाटप करण्यात येत आहे. सर्व जिल्हा निवडणूक अधिकारी कार्यालयाकडनं सर्व अरेंजमेंट्स करण्यात आलेली आहे. फ्री, फेअर आणि पीसफुल इलेक्शन्स कंडक्ट करण्यासाठी आम्ही सुसज्ज आहे. सो मी याद्वारे सर्व मतदारांना मोठ्या प्रमाणात आवाहन करतो की सर्वांनी जास्तीत जास्त संख्येतला उद्या येऊन आपला आपला मतदान केंद्रामध्ये जाऊन मतदान करावा आणि लोकशाहीच्या बळकटीकरण करण्यामध्ये आपण मोलाचा सहभाग द्यावा. Thank you.
Sir, किती एकूण मतदान केंद्र किती आहेत, कर्मचारी?
जवळपास आज सांगली 44 सांगलीमध्ये 1830 मतदान केंद्र आहे. तर एकंदरीत मिळून जवळपास 10,000 स्टाफची आपण नेमणूक करण्यात आलेली आहे. सगळ्यांची योग्य रीतीने ट्रेनिंग करण्यात आलेली आहे. So we are hopeful that की आम्ही फ्री, फेअर आणि ट्रान्सपॅरंट आणि पीसफुल इलेक्शन कंडक्ट करू.
मतदानाची टक्केवारी वाढवण्यासाठी काय?
येस, आता मतदानाच्या टक्केवारी वाढण्यासाठी आपण सर्वांकडनं आवाहन करण्यात येत आहे. आपण मोठ्या प्रमाणातला संकल्पपत्र देण्यात आलेली आहे. त्याचबरोबर SMS आणि सोशल मीडियाच्या माध्यमातून सुद्धा लोकांना आपण संबोधन केलेली आहे. आपला आयकॉन्स, जिल्ह्याच्या आयकॉन्सच्या मार्फतसुद्धा आम्ही करण्यात आलेली आहे. याद्वारे मी पुन्हा सर्व मतदारांना आवाहन करतो की जास्तीत जास्त प्रमाणात येऊन तुम्ही करावा आणि त्याचबरोबर कोणताही सोशल मीडियावरती कोणी आक्षेपार्ह पोस्ट टाकू नये आणि दोन ग्रुप्समध्ये तणाव निर्माण होईल किंवा त्यांची पीस डिस्टर्ब होईल असं कोणताही कृत्य कोणी करू नये. याच्यावरती आम्ही सगळ्यांनी वॉच करतो आहे. सर्वांनी त्याच्याबद्दल थोडं काळजी घ्यावी आणि त्याचबरोबर मतदान केंद्राच्या आतमध्ये 100 मीटरच्या आतमध्ये कोणी मोबाईल फोन घेऊन जाऊ नये आणि सर्वांनी आपला पीसफुल मॅनरमध्ये सर्वांनी करावा आणि निर्भयी आणि निष्पक्ष वातावरणामध्ये आम्ही इलेक्शन कंडक्ट करतो आहे. सगळ्यांचं पुन्हा आवाहन आहे, सर्वांनी येऊन करावं.
सर, सध्या उष्णतेची तीव्रता आहे, त्यासाठी काय मतदान प्रक्रियेवर काहीतरी योजना?
आपण हीट मिटिगेशन मेजर्समध्ये प्रत्येक पोलिंग केंद्रामध्ये पुरेशी व्यवस्थातला ड्रिंकिंग वॉटर आपण उपलब्ध करून देतो आहे. त्याचबरोबर जिथे जिथे सावली नाही आहे तिथे सावलीचं शेड आपण अरेंज करतो आहे. आणि त्याचबरोबर काही मतदान केंद्रामध्ये वेटिंग हॉलची पण आपण करतो आहे. आणि त्याचबरोबर प्रत्येक मतदान केंद्रामध्ये आपल्याकडे सुसज्ज असा आहे असा एक फर्स्ट एड किट आणि आपल्याला आरोग्य विभागाचा कर्मचारी पण ठेवणार आहे. आणि त्याचबरोबर आपल्याकडे जे दिव्यांग असतील, गरोदर माता असतील किंवा ज्येष्ठ नागरिक असेल तर त्यांना सेपरेट क्यू केलेली आहे. जर जास्त असेल तर त्यांना विदाऊट क्यूसुद्धा आपण त्यांना आतमध्ये पाठवण्यासाठी सगळ्यांना सूचना करण्यात आलेली आहे. सो हीट मिटिगेशन करण्यासाठी सर्व मेजर्स आपण करण्यात आलेली आहे आणि याप्रमाणे मी पुन्हा सर्व मतदारांना आवाहन करतो की जास्तीत जास्त संख्येला उद्या येऊन आपण मतदान करावा. Thank you. Jai Hind.